रस्त्यावर असा प्रकार घडलेला आहे की तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, कारण की हे सगळं घडलेलं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील, परंतु तिथे त्यांचं चालत नाही. मग ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना अडवलं. नियम म्हणजे नियम. आता त्यांनी असं काय केलं होतं, अक्षरशः त्यांचा ताफा जो होता ट्रॅफिक पोलिसांनी थांबवला. ही संपूर्ण घटना पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता रस्त्यावर असं काय घडलं होतं की देवेंद्र फडणवीस यांना थांबावंच लागलं आणि अक्षरशः ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना थांबवलं आणि नियम म्हणजे नियम असं त्यांच्या लक्षात आलं. महाराष्ट्र हे भारतातील सर्वात प्रगत व राज्यांपैकी एक. लोकसंख्या, उद्योगधंदे, मुंबईसारखं जागतिक दर्जाचं शहर, राजकारणातील सक्रियता या सगळ्यांमुळे महाराष्ट्राचा राजकीय पट नेहमीच रंगतदार असतो. या पटातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे मुख्यमंत्री. राज्याचा सर्वोच्च कार्यकारी प्रमुख म्हणून मुख्यमंत्री केवळ सत्ता, जबाबदारी आणि अधिकारी यांचा वारस नसतो, तर त्याला मिळणारी VIP treatment किंवा विशेष वागणूक प्रचंड वेगळी आणि खास असते. परंतु इथे त्यांची VIP treatment जी आहे ती चाललेली नाही. आता VIP treatment म्हणजे काय? जर मुख्यमंत्री आले किंवा CM आले किंवा PM आले तर त्यांना रस्ता करून दिला जातो, सर्वसामान्यांना डावलून त्यांना रस्ता हा दिला जातो. मग देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असं काय घडलं? तो प्रकार घडला आणि सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. VIP ट्रीटमेंटमध्ये सुरक्षेपासून ते प्रवास, राहणीमान, अधिकृत सोयी, मीडिया अटेन्शन, सार्वजनिक आधार अशा अनेक गोष्टींचा समावेश असतो. देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले आणि अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना चक्क अडवलं आणि त्यानंतर ते सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या बरोबर कायमस्वरूपी अंगरक्षक असतात. मुख्यमंत्री प्रवास करत असताना त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यात एक बुलेट प्रूफ गाडी, पायलट गाडी, एस्कॉर्ट गाड्या, पोलीस जीप्स, ॲम्ब्युलन्स असा मोठा ताफा असतो. परंतु त्यांच्यासोबत मग काय घडलं असा प्रश्न पडेल. मुख्यमंत्री असू द्या, कुठलाही नेता असू द्या, पोलिसांना असं कधीच वाटलं नव्हतं की आपल्याला असं करावंच लागेल, कारण की तिथे तशी घटना घडलीच होती. मग पोलिसांनी काय केलं आणि त्यानंतर पुढे संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. सामान्य नागरिकांना साध्या प्रवासात ट्रॅफिकमध्ये उभं राहावं लागतं, परंतु मुख्यमंत्र्यांच्या गाड्या येताच मार्ग मोकळा केला जातो. हीच त्यांना मिळणारी VIP treatment सर्वात ठळक आणि झलक आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री अधिकृतपणे वर्षा या सरकारी बंगल्यात राहतात. हा बंगला मुंबईतील अत्यंत प्रीमियम ठिकाणी असून त्यामध्ये आलिशान खोल्या, मीटिंग हॉल्स, बागा, स्टाफसाठी निवास आणि सुरक्षा व्यवस्थेसाठी वेगळी जागा असते. मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांचे खास कक्ष असतात. या कक्षांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान, मीटिंगसाठी मोठी व्यवस्था, सचिव व अधिकाऱ्यांचा ताफा कायम कार्यरत असतो.
राज्यभरात टूर दरम्यान मुख्यमंत्र्यांना सरकारी guest house, circuit house, Raj Bhavan यामध्ये खास व्यवस्था मिळते. म्हणजे बघा, एवढी ट्रीटमेंट असते. आणि त्यानंतर रस्त्याने जात असाल तर मग सामान्य माणसांना दूर केलं जातं आणि त्यानंतर त्यांना ते ट्रीटमेंटसुद्धा दिली जाते. आणि मग त्यांच्यासोबत मग तो प्रकार घडला. मुख्यमंत्र्यांकडे सरकारी विमान किंवा हेलिकॉप्टर वापरण्याचा अधिकार असतो. जिल्हे बैठका, दौरे यासाठी त्यांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. मुख्यमंत्र्यांसाठी बुलेट प्रूफ गाड्या, आलिशान SUV उपलब्ध असतात. क्वचितच रेल्वे प्रवास करावा लागला तर AC coach पूर्णपणे रिकामा करून दिला जातो. म्हणजे तिथे एकही व्यक्ती असला नाही पाहिजे, सर्व प्रवाशांना रिकामं केलं जातं आणि तो कोच पूर्णपणे जो AC room आहे ती पूर्णपणे रिकामी केली जाते आणि त्यानंतरच मग रेल्वेत प्रवास केला जातो. आता ही प्रवासाची सोय फक्त सुरक्षिततेसाठी नाही तर मुख्यमंत्र्याचे प्रतिष्ठेचं प्रतीक असं मानलं जातं. आता मग या ठिकाणी असं घडलं होतं की मुख्यमंत्री जे होते ते आपल्या कामानिमित्त बाहेर पडले होते. मग सर्व ताफा रेडी झाला. सर्व ताफा तयार झाल्यानंतर सर्व गाड्यासुद्धा चालू झाल्या. असंख्य गाड्या त्यांच्या मागे होत्या, परंतु पुढे जाऊन असं काही त्यांना वागणूक मिळेल किंवा त्यांच्यासोबत असं काही घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. कारण की घटनाच तशी घडली होती की अक्षरशः जे ट्रॅफिक पोलीस होते ते थांबा म्हणाले, कारण की मुख्यमंत्री तुम्ही असाल परंतु नियम म्हणजे नियम. असं मग या घटनेत काय घडलं होतं ते तुम्हाला बघावंच लागेल. या VIP ट्रीटमेंटसोबत मग त्या ट्रॅफिक पोलिसांनी काय केलं, सामान्य व्यक्तीला ज्यांच्यापर्यंत पोहोचणं कठीण असतं त्या मुख्यमंत्र्याच्या एका फोनवर सगळं काम होत असतं. उद्योगपती, कलाकार, सामाजिक संस्था, अधिकारी, नागरिक सगळे त्यांच्याशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. मग या घटनेमध्ये एका ट्रॅफिक पोलिसाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा अडवल्याची घटना समोर आलेली आहे. थेट मुख्यमंत्र्याचा ताफा अडवल्यामुळे चर्चा सुरू झाली. ताफा अडवल्यावर काय झालं असेल आणि मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली असेल असा प्रश्न सर्वांना पडला असेल. तर झालं असं होतं की सोलापूरमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं हृदय प्रत्यारोपणासाठी पुण्यात आणण्यात आलं. आता सोलापूरमध्ये त्या व्यक्तीचा जो होता तो मृत्यू झाल्यानंतर त्याचं हृदय जे होतं ते प्रत्यारोपण्यासाठी पुण्यात आणण्यात गरजेचं होतं आणि ते आणलं होतं. मग अशी घटना ती समोर आली होती. सह्याद्री हॉस्पिटलच्या ICUमध्ये उपचार घेत असलेल्या एका रुग्णाला ते हृदय जीवदान ठरणार होतं. म्हणजे सोलापूरमध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्याचं हृदय प्रत्यारोपण्यासाठी पुण्यात आणण्यात आणणार होतं. कारण की हॉस्पिटलमध्ये जे सह्याद्री हॉस्पिटल होतं तिथे तिथल्या ICUमध्ये उपचार घेत असलेला तो व्यक्ती होता. त्या रुग्णाला ते हृदय जे होतं ते जीवदान ठरणार होतं, त्यामुळे त्याचे प्रत्यारोपण करणं गरजेचं होतं.
त्यामुळे सोलापूरहून हृदय विशेष हेलिकॉप्टरमधून पुण्यात आणण्यात आलं. या रुग्णासाठी प्रत्येक क्षण महत्त्वाचा असल्याने रुग्णवाहिका वेगाने हॉस्पिटलच्या दिशेने निघाली होती. आता याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा विमानतळावरून शहराकडे येत होता. अशा वेळी एका बाजूला मुख्यमंत्र्यांचा ताफा आणि दुसऱ्या बाजूला रुग्णवाहिका समोर आली. आता एका बाजूला VIP treatment म्हणजे सर्वसामान्य लोकांना बाजूला करून मुख्यमंत्र्यांचा ताफा जो होता तो त्या दिशेने येत होता आणि दुसऱ्या बाजूनं ती रुग्णवाहिका समोर आली होती, म्हणजे ज्यामध्ये ते हृदय होतं आणि ते हृदय जे होतं ते सह्याद्री हॉस्पिटलला पोचवायचं होतं. आता VIP ताफ्याला प्राधान्य दिलं असतं तर रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. मात्र पुणे ट्रॅफिक पोलिसांनी SOP नुसार रुग्णवाहिकेला मार्ग दिला. म्हणजे SOP एक कायदा आहे, एक नियम आहे आणि तो मुख्यमंत्री यांना त्यांना ते थांबवावंच लागले, कारण की रुग्णवाहिकेला मार्ग दिला आणि मुख्यमंत्र्यांचा तो ताफा थांबवला. या घटनेबाबत माहिती मिळाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित पोलिसाचं कौतुक केलं. प्रत्येक जीव मौल्यवान आहे, ताफा थांबवण्याचा निर्णय योग्य होता आणि पुढेही अशा प्रकारचं काम व्हायला हवं असं फडणवीस यांनी मग नंतर सांगितलं. सह्याद्री हॉस्पिटलच्या ICUमध्ये उपचार घेत असलेला तो एक व्यक्ती होता, तो एक रुग्ण होता आणि त्याला ते हृदय जीवदान ठरणार होतं. त्यामुळे सोलापूरहून ते हृदय विशेष हेलिकॉप्टरमधून पुण्यात आणण्यात आलं. या रुग्णासाठी प्रत्येक क्षण महत्त्वाचा असल्याने रुग्णवाहिका वेगाने हॉस्पिटलच्या दिशेने निघाली होती आणि मग त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा ताफा पुढे आला, परंतु ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना थांबवलं आणि त्यानंतर मग ती रुग्णवाहिका होती तिला जागा करून दिली आणि त्यानंतर ती वेगाने पुढे गेली आणि त्यानंतर मग हा संपूर्ण प्रकार जो असा घडलेला आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.